जीवदानी मातेचे वास्तव्य केव्हापासून आहे हे कोणी सांगू शकत नाही. मातेच्या वास्तव्याचा अनेक आख्यायिका आहेत आणि कड्यावरून स्वतःला झोकून दिले. अनेक मंदिर व अनेक प्रकारचे पोपटांच्या प्रजाती पाहायला भेटते. आम्ही आमच्या ड्रोनमधून तुम्हाला पूर्ण जीवदानी डोंगराचा विहंगम. या गडावर पांडवकालीन दगडात कोरलेले गुफाही आहेत. पहिल्यांदाच आम्ही फ्युनिक्युलर ट्रेनने प्रवास करणार आहोत. जीवदानीच्या या डोंगरावर सतराव्या शतकाच्या सुमारास येथे कसे पोचावे, विरार स्टेशनवरून मंदिरापर्यंत रिक्षाचे भाडे व फ्युनिक्युलर या वाहनातून केलेल्या प्रवासाबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्टेशनला उतरून आपल्याला विरार पूर्वेला यायचं आहे. तिथे आपल्याला अनेक रिक्षावाले जीवदानी माता मंदिराच्या पायथ्याशी सोडतात. कमीत कमी दहा ते बारा मिनिटं प्रवास करून आपण मुख्य ठिकाणी पोचतो. तुम्ही स्वतःच्या वाहनाने येत असाल तर येथे बरीचशी पार्किंगसाठी जागा देखील उपलब्ध आहे.
तर हे आहे मेन एंट्री जीवदानी मातेसाठी. इथून स्टेप्स पण चढून जाऊ शकता तुम्ही आणि रोपवेची तिकीट लेफ्ट साईडला आहे. चप्पल काढायसाठी तुम्हाला इथे देखील आहे, वीस तीस रुपये काय असतील चप्पल त्याच्यावरती डिपेंड आहे. तर आता आपण रोपवेची तिकीट काढायला जाणार आहोत वरती. स्ट्रेट जाऊन आपल्याला इथे लेफ्ट साईडलाच तिकीट काढायची आहे रोपवेची. तर हेच आहे ते रोपवेची एंट्री. इथूनच आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. सायली आणि माझी मम्मी पण येत आहे. मम्मी कॅमेरा समोर येण्यासाठी जरा शाय आहे. समोरच आपल्याला दिसत आहे तो रोपवेचा रस्ता आहे आणि आता सध्या ट्रेन वरती गेलेली आहे, तर ती खाली यायची आता आपण वाट पाहत आहोत, इथे बसलेलो आहोत.
पहिल्यांदाच आम्ही फ्युनिक्युलर ट्रेनने प्रवास करणार होतो, तर थोडीफार उत्सुकता व थोडी भीती देखील होती. परंतु सोबत बरेच लोक असल्याकारण आम्ही देखील या प्रवासाचा आनंद लुटला व अप्रतिम दृश्य व सफर अनुभवले.
जीवदानी मातेचे वास्तव्य केव्हापासून आहे हे कोणी सांगू शकत नाही. मातेच्या वास्तव्याचं अनेक आख्यायिका आहेत. गडाच्या पायथ्याशी शेतात अनोळखी गाय नित्यनेमाने चरण्यासाठी येत असे, पण ती गाय कोणाची हे समजलं नाही. दिवसभर ती चरायची आणि संध्यासमयी निघून जायची. एक दिवस शेताचा मालक त्या गायीच्या पाठोपाठ जाऊ लागला. ती गाय पूर्वेकडील डोंगरावर चढू लागली तसा तोही डोंगर चढून गेला. डोंगरावर जिथे मैदानी जागा होती तिथे ती गाय थांबली. त्याच क्षणी तेजस्वी स्त्री तिथे प्रकटली. शेतकऱ्याला वाटले हीच त्या गायीची मालकीण असावी. त्याने तिच्याजवळ चारायचे पैसे मागितले. पैसे काढून त्या शेतकऱ्याच्या हातावर ठेवणार तोच तो म्हणाला, बाई, मी अस्पृश्य आहे, मला स्पर्श करू नकोस. हे शब्द कानावर पडताच ती स्त्री नाहीशी झाली. शेतकरी अवाक झाला. त्याच क्षणी गायीने हृदयविदारक हंबरडा फोडला आणि कड्यावरून स्वतःला झोकून दिले. या बलिदानाचे रहस्य अजून कोणाला उलगडले नाही, पण तिने आपल्या जीवाचे दान केले म्हणून या डोंगराला जीवदानीचा डोंगर व तेथे वास करणारी आदिमाता म्हणून जीवदानी देवी प्रसिद्ध झाली. जीवदान देणारी देवी म्हणूनही भाविकांची श्रद्धा आहे. मातेचे दर्शन घेऊन आम्ही एक माळा अजून वर गेलो, जिथे आम्हाला अनेक मंदिर व अनेक प्रकारचे पोपटांच्या प्रजाती पाहायला भेटल्या. डोंगर माथ्यावरून विरार शहराचे दृश्य पाहायला आम्ही वर जात होतो. तिथे आम्ही आमच्या ड्रोनमधून तुम्हाला पूर्ण जीवदानी डोंगराचा विहंगम असा नजारा तुमच्यासाठी कैद केला आहे. जीवदानीच्या या डोंगरावर सतराव्या शतकाच्या सुमारास जीवधन नावाचा किल्ला होता. आजही या ठिकाणी तटाच्या बांधकामाचे कोरीव दगड भग्न अवस्थेत आढळतात. चिमाजी अप्पांनी हा किल्ला एकतीस मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी जिंकून घेतला. या गडावर पांडवकालीन दगडात कोरलेले गुफाही आहेत.